एकदा बनवाल ना केल्यांचे कोफ्ते तर परत परत बनवाल, ट्रस्ट मी, एवढे छान होतात. घरामधले केल्यांचे कोफ्ते डबल बनवायला डिमांड करतील एवढे भारी. ट्रस्ट मी, कच्च्या केल्यांचे कोफ्ते नक्की करून बघा, एवढे छान होतात. त्यासाठी मी कच्ची केली चार घेतलेली आहेत. केली क्लीन करून डेंठल काढून कच्च्या केल्यांचा फराळ उपासालाही बनवू शकतो, त्याचीही मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे. कच्च्या केल्यांची उसळही बनवू शकते आणि वेफरही बनवू शकते. कच्ची केली उकडण्यासाठी पाणी आणि चवीनुसार मीठ. केली जेवढी पाण्यामध्ये डीप होतील तेवढा पाणी घ्यायचं आहे आणि झाकण देऊन शिजवून घ्यायचे आहे. दोन कांदे चॉप करून आणि कांद्याची पात. ग्रेव्ही बनवण्यासाठी एक टॅमॅटो, टॅमॅटोची प्युरी बनवून मिक्सरला. कच्ची केली बॉईल करत ठेवलेली चेक करून बघायची आहे शिजलीत की नाही ते. सुरी जर केल्यांमध्ये जर पटकन जर जात असेल तर केली परफेक्टली झालेली आहेत. केली बॉईल केलेला पाणी ओतून द्यायचं आहे आणि थंड करत ठेवायची आहेत केली. आला लसूण ठेचून, आल्याचा छोटा तुकडा आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायचे आहेत. थंड झालेले केलींची सालं काढून गरम गरम जर केली असतील तर थंड होऊन द्या. हातातही पकडता येत नाही, हात शेकून निघतात, म्हणून थंड होऊन द्या. चार केली मी बॉईल करून घेतली. चार केल्यांचे कोफ्ते खूप सारे होतात. केलींची सालं काढून मॅश करून घ्यायचे आहेत. मी फोकच्या साहाय्याने मॅश करून घेतले, तुम्ही मॅशरनेही मॅश करून घेऊ शकता. चॉप करून एक घेतलेला कांदा मिक्स करून, तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार मी दोन घेतल्यात. कांद्याची पात, आला लसूण, हळद, red chilli powder, black pepper powder. मी यामध्ये दोन चमचे बेदाणे मिक्स करून घेतले. तुम्ही यामध्ये एक एक काजूही मिक्स करू शकता. चण्याचं पीठ दोन चमचे, मोठे दोन चमचे गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही चण्याचं पीठही प्रॉपरली वापरू शकता, पण छान टेस्ट येते गव्हाच्या पिठाने. केली बॉईल करतानाही मीठ मिक्स केला होता, त्याप्रमाणे चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व मिक्स करून एकजीव सर्व करून घ्यायचं आहे. बाइंड करून बघायचं आहे. जर बाइंड करताना जर क्रॅक जर होत नसेल तर परफेक्टली आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. याप्रमाणेही कोफ्ते बनवू शकता, नाही तर गोल गोल राऊंडनेही कोफ्ते बनवू शकता. मी सिलेंडर स्टाईलने कोफ्ते बनवून घेतले. चार कच्चे केले बॉईल करून घेतलेले, त्यांचे खूप सारे असे कोफ्ते तयार होतात. तुम्ही यामध्ये एक एक काजूही स्टफ करू शकता. तेल चांगला गरम करून घ्यायचं आहे आणि कोफ्ते फ्राय करून, तेल चांगला गरम करून नाही घेतला तर कोफ्ते तेलही पितात आणि क्रॅकही होतात. तेल चांगला तापवून घ्या. फ्राय करताना ब्राऊन कलर येतपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस कमी जास्त कमी जास्त करूनच कोफ्ते शिजवून घ्यायचे, नाही तर आतून शिजणार नाहीत आणि वरूनही करपतील. याप्रमाणे सर्व कोफ्ते तयार करून कोफ्ते तुम्ही असेही खाऊ शकता, टॅमॅटो सॉस नाही तर टॅमॅटो केचप नाही तर चटणीसोबत. पाहू शकता आतून पूर्ण असे शिजून निघालेत. एक नंबर कोफ्ते तयार होतात. सकाळच्या मॉर्निंग ब्रेकफास्टमध्ये स्नॅक्सही तयार होतोय. ग्रेव्ही बनवण्यासाठी कोफ्ते फ्राय केलेला तेल, राई तेलामध्ये चांगली तडतडून घ्यायची आहे. जिरा, एक बारीक चॉप केलेला कांदा आणि कांद्याची पात, तेजपत्ता, आला लसूण मिक्स करून चांगला सौते करून घ्यायचा आहे. कांदा तेलावर चांगला मारून तिखट मिरची आवडीनुसार मी दोन मिरच्या घेतल्यात. एक टॅमॅटोची प्युरी मिक्स करून टॅमॅटोमधला तेल सुटतपर्यंत सौते करून घ्यायचं आहे. हळद, तिखट मसाला, कॉरिंडर पावडर, भाजलेला जिरा पावडर आणि गरम मसाला मिक्स करून मसाले न करपवता तेलावर चांगलं सौते करून घ्यायचं आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी थोडाच पाणी, ग्रेव्हीमध्ये चवीनुसार मीठ, ग्रेव्हीला उकळी येऊन द्यायची आहे. त्यामध्ये कोफ्ते मिक्स करून एक चमचा फ्रेश क्रीमही मिक्स करा, त्याने टेस्ट अजून भारी येईल. कोफ्ते जास्त उशीर बॉईल करून नाही घ्यायचे आहेत, लगेच खाली उतरून घ्यायचं आहे दोन मिनिटामध्ये. वरून चॉप केलेली कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी. कोफ्ते लच्छा पराठ्यासोबत नाही तर चपाती भाकरीसोबत एक नंबर लागतात. प्लेटमध्ये सर्व करून कच्च्या केळ्यांचे कोफ्ते एकदा नक्की करून बघा, छान होतात. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.